मालेगाव तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब नगर येथे संत रोहिदास महाराज यांना अभिवादन केले. परंपरेनुसार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी संध्याकाळी सर्वात प्रथम सर्व चर्मकार बंधूंच्या वतीने सामाजिक व राजकीय कार्यकर्ते एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. यानंतर मोठ्या संख्येने संत शिरोमणी रोहिदास महाराजांच्या प्रतिमेस आरती करून पुष्पहार अर्पण केला. यांची जयंती चर्मकार समाजाच्या वतीने आलेल्या सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांच्या फूल गुच्छ देऊन सत्कार केला. सामाजिक व राजकीय कार्यकर्ते रामदास एकनाथ गोविंद, दादाजी शामराव गोविंद, सखाराम गोविंद, दादाजी तावडे, बाळासाहेब आहिरे यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते रोहिदास महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार वाहून अभिवादन करण्यात आले व आलेल्या पाहुण्यांचा चहापाणी करून प्रसाद वाटप करण्यात आला. तसेच कार्यक्रमात संजय गोविंद, निवृत्ती थोरात, ज्ञानेश्वर गोविंद, शांतीलाल गोविंद, उत्तम गोविंद, दत्तू शामराव गोविंद, बापू गोविंद, छोटू शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते सचिन दादाजी तावडे, चेतन गोविंद, रमेश गोविंद, साहेबराव गोविंद, नाना थोरात, सोनू तावडे यांनी सर्वांनी कार्यक्रमात सहभाग नोंदवला. आनंदी वातावरणात कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.